स्वच्छता मॉनिटर उपक्रम पी एल सी Phase two अ रा उमाळे कॉन्व्हेंट जिल्ह्यात प्रथम. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शासनाने राबविलेल्या या अभियानाअंतर्गत पी एल सी स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक सत्रात राबविण्यात आला. हा उपक्रम अ रा उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंट नांदुरा या शाळेमध्ये सुद्धा राबविण्यात आला. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने व स्वच्छ स्वइच्छेने सहभाग घेतला. तसेच पालक वर्ग सुद्धा यामध्ये सहभागी झाला होता. या उपक्रमात शिक्षकांनी खूप मेहनत घेतली. वेळोवेळी विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार्गदर्शन केले. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा वेळोवेळी विद्यार्थ्यांना मदत केली. उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी सर्वांना स्व स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांनी शालेय परिसर तसेच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. या उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांनी स्व स्वतः स्वच्छता मॉनिटर बनवून लोकांना सार्वजनिक परिसरात अस्वच्छ करण्यापासून परावृत्त केले. परिसर स्वच्छ करण्यासाठी प्रोत्साहित केले. हा उपक्रम अ रा उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये यशस्वीरित्या राबविण्यात आला. या उपक्रमात सहभागी प्राचार्य सुषमा इंगळे, उपप्राचार्य स्नेहल अवचार, पूजा खवले, भाग्यश्री गिरे, गौरी आहुंजा, विजया परदेशी, रुपाली खोंदले, प्रतिमा देशमुख, श्वेता वानखेडे, शंभू रामेकर, वैभव इंगळे, ढोलेसर, पुरुषोत्तम चिपडे, शिक्षकेतर कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. शाळेंनी घेतलेल्या उत्तुंग भरारीमुळे सर्वत्र कौतुक होत आहे. Prime Media twenty four साठी न्यूज गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
नमस्कार, मी सुषमा पुरुषोत्तम इंगळे, प्राचार्या, अ रा उमाळे इंग्लिश कॉन्व्हेंट नांदुरा. शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांनी राबवलेला प्रोजेक्ट लेस चेंज स्वच्छता मॉनिटर Phase two मध्ये आमच्या शाळेचा महाराष्ट्रातून बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आला. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना स्वच्छता मॉनिटर बनवून त्यांना कोणी कचरा करताना आढळले तर त्यांना कचरा न करण्यापासून परावृत्त करण्यासाठी त्यांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन केले. यामुळे विद्यार्थी जे बाहेर कुठं समाजामध्ये वावरत होते, सार्वजनिक ठिकाणी, घरी, त्यांना जर कोणी कचरा करताना आढळले तर त्यांनी त्यांना वेळीच जा जागीच थांबवून त्यांना कचरा न करा करायला प्रोत्साहित केले. त्यामध्ये असं होते की अशा ठिकाणी असे जर केले तर जास्तीत जास्त लोक जागृत होतात आणि महाराष्ट्र आपला निष्काळजी मुक्त बनतो. यामध्ये आम्हाला आमचे शाळा समन्वयक मिस्टर भूषण उमाळे सर, शाळेचे अध्यक्ष अरुणजी उमाळे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, teaching and non teaching staff यांनी वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून या हा प्रोजेक्ट आम्ही शाळेमध्ये राबवला. याचे श्रेय सर्व शिक सर्व पॅरेंट्सना सुद्धा आम्ही देतो, कारण की पॅरेंट्सनी सुद्धा आम्हाला व्हिडिओ बनवून मुला मुलांनी जे केलं ते दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव सांगून व्हिडिओ बनवून आम्हाला शेअर केले आणि त्यामुळे आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला. याचे श्रेय सर्वांना, शिक्षक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पॅरेंट्स आणि विद्यार्थ्यांना आम्ही देतो.